नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकरे सर, सह शिक्षक, ज्ञानदीप कोचिंग क्लासेस निलंगा. आज आपल्या अ, क्लासमध्ये मराठी ग्रामरमध्ये वचन या हा घटक अ, विद्यार्थ्यांना शिकवण्यात आलेला आहे. तरी त्यावरील आधारित प्रश्न आज आपण आमच्या विद्यार्थ्यांच्या मार्फत अ, बोर्डवरती आपण सोडवून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण अ, वचन म्हणजे काय, वचनाचे प्रकार अ, यांच्या व्याख्या आज आपण विद्यार्थ्यांच्या मार्फत जाणून घेणार आहोत. अ, ते झाल्यानंतर अ, लगेचच आपण अ, बोर्डवर अ, काही आपण विद्यार्थ्यांसाठी अ, प्रश्न अ, लिहिलेले आहेत, तरी आपण त्यांच्या माध्यमातून हे प्रश्न आज आपण या अ, सोडवून घेणार आहोत. चला तर मग. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण अ, वचन म्हणजे काय हे आपण पाहिलेलं आहे. तरी तुम्हाला मी अ, आशा बाळगतो की हा घटक अ, पूर्णपणे समजलेला आहे. समजलाय का नाही? हा, तरी मी तुम्हाला आता यावर आधारित काही प्रश्न विचारणार आहे. तरी तुम्ही अ, ज्याला या प्रश्नाचे उत्तर येतात अशाने फक्त हात वर करायचे आणि ज्याला विचारल त्यांनी त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, चला तर मग मला कोण सांगेल वचन म्हणजे काय, वचन कशास म्हणतात? पस्तापुरे.
ज्या नामाच्या रूपावरून वस्तू एकच आहे की अनेक आहे याचा बोध होतो त्यास वचन असे म्हणतात.
Very good. का कोण सांगेल मला वचनाचे प्रकार किती आणि कोणते आहेत? वचनाचे प्रकार. हा,
वचनाचे प्रकार दोन, एक वचन आणि अनेक वचन. अनेक वचन याला बहुवचन असेही म्हणतात.
Very good. वचनाचे प्रकार दोन आहेत, तरी त्यामधील एक वचन कोण सांगेल मला? एक वचन कशास म्हणतात किंवा एक वचनाची व्याख्या कोण सांगेल? हा.
एक वचन. ज्या नामाच्या रूपावरून वस्तू एकच आहे याचा बोध होतो त्यास एक वचन असे म्हणतात. उदाहरणार्थ उदाहरणार्थ पेन, पुस्तक, वही, पेन.
उदाहरणार्थ. Very good. हा, यानंतर आता अनेक वचनाची व्याख्या सांगायचंय. अनेक वचन म्हणजेच बहुवचन. कोण सांगेल? जान्हवी, तू सांग.
ज्या नामाच्या रूपावरून वस्तू अनेक आहेत याचा बोध होतो त्यास अनेक वचन असे म्हणतात.
उदाहरणार्थ.
मासे, वही, वह्या, पुस्तके, पेना.
Very good.
तरी तुम्ही छान प्रकारे या ठिकाणी वचन म्हणजे काय, वचनाचे प्रकार आणि त्याच्या व्याख्या व उदाहरणे चांगल्या पद्धतीने सांगितला. तरी आपण आता त्यावर आधारित काही प्रश्न मी या बोर्डावर लिहिलेले आहेत. तरी तुम्हाला आता हा प्रश्न मी ज्याला उठवेल त्यांनी उठायचा आहे आणि प्रश्न वाचायचा आहे आणि त्याचा योग्य जो काही पर्याय क्रमांक आहे तो पर्याय क्रमांक तुम्हाला सांगायचा आहे या ठिकाणी. ठीक आहे, रेडी? ओके. तर सर्वात अगोदर पहिला प्रश्न कोण वाचेल? लंगोटे.
खालील वाक्यात रिकाम्या जागी येणाऱ्या योग्य उत्तराचा क्रमांक शोधा. भारताने डॅश डॅश जिंकले. पर्याय क्रमांक एक सामना, पर्याय क्रमांक दोन सामने, पर्याय क्रमांक तीन संघ, पर्याय क्रमांक चार क्रमांक. पर्याय क्रमांक दोन सामने.
कसं काय?
का बरं की तिथं शेवटी जिंकले आहे. जर तिथं जिंकला असता तर सामना हा शब्द आला असता.
एक वचनी शब्द आला असता, परंतु जिंकले असल्यामुळं त्या ठिकाणी
अनेक वचन शब्द आला.
कुठला मग पर्याय क्रमांक Very good.
सामने. दोन.
चला आता दुसरा कोण वाचेल प्रश्न? दुसरा सोडवायचा आहे. हा सगळं
गोदावरी व तापी या डॅश डॅश महाराष्ट्रात वाहतात. पर्याय क्रमांक एक नदी, पर्याय क्रमांक दोन नाले, पर्याय क्रमांक तीन होड्या, पर्याय क्रमांक चार नद्या. पर्याय क्रमांक चार.
कसं काय?
गोदावरी व तापी ह्या नद्या येतात, दोन नद्या येतात.
दोन नदी आहेत त्यामुळं तिथं अनेक वचनी शब्द कोणता येईल?
वचन नद्या.
Very good. त्यानंतर आता तिसरा प्रश्न आहे, मुलीमधून सांगायचा आहे आता, मुलींमधून तिसरा प्रश्न कोण सांगेल? श्रावणी.
आईने डॅश डॅश पेटवली. पर्याय क्रमांक एक टोळ्या, पर्याय क्रमांक दोन चुली, पर्याय क्रमांक तीन चूल, पर्याय क्रमांक चार मेणबत्त्या. पर्याय क्रमांक तीन.
का बरं?
कारण आई एकदाच जास्त चुली पेटवू शकत नाही, एकच चूल पेटवू शकते, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे.
बर, टोळ्या हा अनेक वचनी शब्द आहे, चुली हा अनेक वचनी शब्द आहे आणि मेणबत्त्या पण अनेक वचनी आहे, परंतु चूल हे काय आहे?
अनेक वचनी, अनेक वचनी, एक वचनी,
एक वचनी शब्द आहे, म्हणून त्या ठिकाणी काय येईल? चूल हा पर्याय येईल, म्हणून पर्याय क्रमांक Very good.
तीन.
त्यानंतरचा आता पुढील प्रश्न कोण वाचते? वेदांत.
खालील प्रत्येक गटातील गटात अनेकवचनी शब्दाचा पर्याय क्रमांक छायांकित करा. पर्याय क्रमांक एक गाणे, पर्याय क्रमांक दोन गावे, पर्याय क्रमांक तीन पुस्तके, पर्याय क्रमांक चार फुले, पर्याय क्रमांक एक गाणे.
एक वचनी शब्द.
गाणे.
Very good. चला त्या पुढचा प्रश्न वाचायचा आहे, कोण वाचतंय? हा,
पर्याय क्रमांक एक माळा, पर्याय क्रमांक दोन फळा, पर्याय क्रमांक तीन वाटा, पर्याय क्रमांक चार बागा, पर्याय क्रमांक दोन फळा.
कसं काय?
माळा हे अनेक वचनी आहे, वाटा हे अनेक वचनी आहे आणि बागा हे अनेक वचनी आहे, फळा एक वचनी.
Very good. त्या पुढचा प्रश्न कोण वाचेल? हा, सूर्यवंशी.
खालील शब्द गटातील एकवचनी शब्दाचा पर्याय शोधा. अ पाखरू, ब पाटी, क खेळणी, ड बहीण. पर्याय क्रमांक एक फक्त अ, पर्याय क्रमांक दोन फक्त क आणि ड, पर्याय क्रमांक तीन फक्त अ आणि ब, पर्याय क्रमांक चार फक्त ब, क आणि ड, पर्याय क्रमांक तीन.
पर्याय क्रमांक तीन, फक्त ब आणि अ हे दोन एक वचनी पर्याय आहे.
तीन. ब ब आणि अ.
Very good. चला चला पुढचा प्रश्न. हा,
खालील प्रत्येक शब्द गटातील अनेक वचनी शब्दाचा पर्याय क्रमांक छायांकित करा. पर्याय क्रमांक एक तळे, पर्याय क्रमांक दोन खेडे, पर्याय क्रमांक तीन दागिने, पर्याय क्रमांक चार नाते. पर्याय क्रमांक तीन दागिने.
कोणता पर्याय क्रमांक तीन, दागिने, अनेक वचनी.
तीन दागिने.
Very good. आणि एक वचनी काय होते दागिन्याचं?
दागिने. दागिने.
दागिना.
दागिने.
चला ठीक आहे. पुढचा प्रश्न शिंदे.
पर्याय क्रमांक एक नदी, पर्याय क्रमांक दोन गोष्टी, पर्याय क्रमांक तीन टोपी, पर्याय क्रमांक चार पिशवी. पर्याय क्रमांक दोन गोष्टी.
कसं काय?
एक पर्याय क्रमांक एक नदी, एक वचन पाहिजे तर नदी, नदी अनेक अनेक वचनी पाहिजे तर नद्या, अनेक वचनी पाहिजे तर टोप्या, अनेक वचनी पाहिजे तर पिशवी आहे. पण इथं एक वचनी आहे तीन पर्याय, पर्याय क्रमांक दोन अनेक वचनी.
Very good. सांगते हा अर्णव.
चला लवकर लवकर यायचंय.
पर्याय क्रमांक एक ससा, पर्याय क्रमांक दोन रस्ता, पर्याय क्रमांक तीन सामना, पर्याय क्रमांक चार सनया, पर्याय क्रमांक चार चार सनया.
सनया. सनया कसं काय?
एस ससा एक वचनी, रस्ता एक वचनी, सामना एक वचनी, सनया अनेक वचनी.
सनयाचं एक वचनी काय होते मग?
सनये सनई.
सनई. Very good. चला मुली मोजून यायचे आता. पुढचा प्रश्न वेदिका.
खालील ठळक अक्षरातील प्रत्येक शब्दाचे अनेक वचने रूप शोधून त्याचा पर्याय क्रमांक छायांकित करा. प- एक नोकर, पर्याय क्रमांक एक नोकऱ्या, पर्याय क्रमांक दोन नोकरी, पर्याय क्रमांक तीन नो नोकर, पर्याय क्रमांक चार नोकरे, पर्याय क्रमांक तीन नोकर.
नोकर. Very good. पुढचा प्रश्न कोण वाचेल? हा,
वासरू. पर्याय क्रमांक एक वासरी, पर्याय क्रमांक दोन गाय, पर्याय क्रमांक तीन वासऱ्या, पर्याय क्रमांक चार वासरे, पर्याय क्रमांक चार
वासरूचं आणि वचन काय आहे?
वासरे.
Very good. Patil,
खालील पर्यायात वचनासंबंधी एकूण किती जोड्या योग्य आहेत? अ तळे तळ्या, मासा मासे, वाडा वाडी, होडी होडे. होडी होडे ही चुकीची जोडी आहे. वाडा वाडी ही चुकीची जोडी आहे. मासा मासे ही बरोबर जोडी आहे आणि तळे तळ्या ही चुकीची जोडी आहे.
तुला आता याच्यामध्ये योग्य जोडी कोणती आहे मग?
ब पर्याय ब मासा मासे.
किती जोड्या चुकीच्या निघाल्या, बरोबर योग्य निघाल्या?
एक,
एक. मग पर्याय क्रमांक Very good.
दोन.
चला पुढचा प्रश्न कोण सांगेल? हा असला. चला या लवकर लवकर यायचंय.
खालील पर्यायातून वेगळी जोडी शोधा. न- नंबर एक पाय पाय, नंबर दोन मुलगा मुलगा, नंबर तीन शिक्षक शिक्षक, नंबर चार परीक्षा परीक्षा. पर्याय क्रमांक दोन मुलगा.
Very good. पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न कोण सांगेल? हा, ये.
नंबर एक काटा, नंबर दोन खालील पर्यायातून एक वचनी नसणारा पर्याय ओळखा.
प्रश्न वाचायचा आहे.
नंबर एक काटा, नंबर दोन राजा, नंबर तीन वाटा, नंबर चार दरवाजा. नंबर तीन वाटा.
नंबर तीन वाटा. एक वचनी नसलेला पर्याय नंबर तीन आहे वाटा. Very good. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही छान पद्धतीनं प्रश्न सोडवलेले आहेत. तरी मी आशा बाळगतो की तुम्हाला वचन हा घटक चांगल्या प्रकारे समजलेला आहे. समजलेला आहे का? Very good. तरी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर अशीच नवनवीन माहिती पाहिजे असेल तर आमच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नव्हे तर तुम्ही प्रत्यक्षात आमच्या या क्लासला भेट देऊन ॲडमिशन घेऊ शकता. लागलीच आपली आता पंधरा जूनपासून नवीन बॅचला सुरुवात होत आहे. तरी आपण सर्वांनी लवकरात लवकर या क्लासमध्ये ॲडमिशन घेऊन आपलं नवोदय सैनिकी स्कूल स्कॉलरशिप, इतर जे काही शालेय स्पर्धा परीक्षा आहेत, या शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये जर तुम्हाला घवघवीत यश मिळवायचं असेल तर आमच्या या क्लासला जॉईन व्हा, आमच्या या क्लासमध्ये प्रवेश घ्या आणि तुमचं स्वप्न नवोदयाला लागायचं किंवा सैनिकी स्कूलला लागायचं स्वप्न पूर्ण करा. धन्यवाद.